नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण कामाख्या मंदिरात आलेलो आहोत दर्शनासाठी गुवाहाटीमध्ये आणि आपल्याला इथे दर्शन घेऊन प्रसाद काय तो बघायचा आहे, प्रसाद आपल्याला काय देतात तो, आणि इथे बली काय दिली जाते ते पण बघायचं आहे. चला तर बघूया. ही इथून स्टार्ट आहे. हे असे फुलं दिली जातात. ठीक आहे, असं दिया एक
30 की है, 50 की है.
30 की और 50 की, 30 आणि 50 ला जे फुलांचा वाटा होता तो. हे बघा असं वर चढायचंय. हे बघा समोर दिसतोय कळस, तिथे जायचंय आपल्याला. हे बघा किती हार लावलेले आहेत इथे. आज अमावस्या आहे म्हणून हे बघा किती मस्त हार बनवलेले आहेत. हे स्टार्ट आहे. हे बघा हा कळस आहे. आता आपल्याला आतमध्ये जायचंय. आपण मंदिराच्या आवारात आहोत. हे असे छोटे छोटे बकरे गिफ्ट केलेले असतात की त्याला म्हणजे बळी वगैरे दिला नाही जात. तर मग काय होतं त्याचं, तर इकडे आजूबाजूला वाघ आहेत, तर ते वाघ येऊन खातात त्यांना.
तर पहिली बळी दिली जाते ती बघा कबुतरांची आहे, की आपल्याला जर बळी द्यायची असेल तर कबुतरांची बळी देतात. ये एक कैसे देते हो? 500 का एक, 500 का दो. तर हे 500ला दोन आहेत, जे इथे पहिली बळी दिली जाते ती. त्याच्यानंतर इथे बघा हे दिवे लावले जातात, सगळे लोक इथे दिवे लावतात. तर हा तो एरिया आहे. ते लावल्यानंतर इथे बाजूला कामाख्या माचा एक प्रतिमा आहे. तर मी विचारलेलं की नाव काय वेगळं आहे का, तर नाही, तेच आहे कामाख्या देवीचं. म्हणजे सगळीकडे वेगवेगळ्या प्रतिमा आहेत. ही अशा प्रकारे साफसफाई केली जाते ती लावून घेतल्यानंतर. चाल आता मी नाही, ही जी लाईन आहे ती मुखदर्शनाची लाईन आहे आणि VIP लाईनला 500 रुपये आहेत. हे त्याच्या बाजूला आहे, हे देवळाच्या बाजूचं. हे बघा असे हे स्तंभ आहेत देवींचे आणि ही कामाख्या मातेची प्रतिमा आहे. ही देवळाच्या बाहेरच्या बाजूला पण आहे. इथे महाआरती होते रात्रीची, म्हणजे 7:30 ते 8च्या दरम्यान. हे बघा इथून पण दर्शन होतं.
हे असं कळस आहे आणि हे असे सोडलेले हे आहेत, हे बघा बकरे, की यांना बली वगैरे दिली नाही जाते. बघा हे इथे कबूतर पण आहेत तशीच, की यांना कोण बळी देत नाही. हे असं बघा,
আমরা कामेश्वरी कामाई মন্দিরটা।
अशा जागोजागी देवीच्या प्रतिमा आहेत. आणि इकडे ना बकऱ्यांची साईज छोटी आहे. हे बघा, हा छोटा बकरा आहे, त्याची 2,500 ते 3,000 रुपये किंमत आहे. आणि जे मोठे आहेत ते तर बाहेरून आणलेले आहेत सगळे. इथे जातच ही आहे छोटावाला, आणि दुसरी बळी जाते इथे रेड्याची, तिसरी बळी. तर पहिलं कबूतर आहे, नंतर बकरा आहे आणि मग नंतर रेडा आहे. हे असं एका बाजूला कुंड आहे, मी तुम्हाला दाखवतो.
हे बघा,
तभी तो बोलता है नकलची बंदर बोलता नहीं है.
हे असा कुंड आहे इथे आणि त्या बाजूला पण एक कुंड आहे, तो पण दाखवतो. इथे असं गणपतीची मूर्ती आहे आणि हा बघा दुसरा कुंड इथे आहे. इथे कासव आहे, बदक आहे. बघा असे गणपतीचे इथे मूर्ती आहे. ही प्रदक्षिणा मारताना ही एक प्रतिमा आहे. आणि ही बघा, ही अशी गर्दी असते कामाख्याला.